Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आता मी निघालेली आहे मस्त बाहेर फिरायला जाण्यासाठी. तर मी कुठे जाते ते पुढे व्लॉगमध्ये कंटिन्यू करा आणि मी तुम्हाला नक्कीच दाखवते मी कुठे जाणार आहे. तर चला, खूप दिवसांनी मी बाहेर जातीये.
बोल गौरी, कुठे चालतोय आपण?
बीस नवंबर को दो बार सोचिएगा।
बोल ना.
पहली बार जब वोट देकर महाराष्ट्र का भविष्य को आकार दे और दूसरी बार जब शेल्टर दो हज़ार चौबीस में स्टॉल बुक करके अपने बिजनेस को नई ऊंचाई तक ले जाए।
गौरी, कुठे जाते सांग बेटा.
आपका एक कदम नासिक के फ्यूचर की ओर, वोट भी ग्रोथ भी।
इकडे बघ.
आई, हे सूप कुठे मिळतं गं? त्याचा नेमका पत्ता काय असतो?
नाही ग बेटा.
मला सांग, आपल्या इंदिरानगर मधला सर्वात मोठा गृहप्रकल्प कोणता?
रवी महाजन.
ही आहे आमची गावची नदी आणि आम्ही पुलावरतून चाललो होतो. दोन्ही बाजूनी नदी, अशी मस्त नदीचा प्रवाह आहे. खूप मोठी नदी आहे आणि गंगा नदी आहे. तर म्हटले चला, संध्याकाळची वेळ, छान व्ह्यू आहे. तर मी ना इथे मस्त असं थोडी छोटीशी अशी क्लिप घेतली आणि तुमच्याबरोबर शेअर केली आणि हे सनसेट तुम्ही बघू शकता. तर फिरायला म्हणजे आमचं अचानक असं खूप मूड ऑफ झाला माझा. जायचं होतं दुसऱ्या ठिकाणी फिरायला आणि आलो आम्ही दुसरीकडेच. तर आता तुम्ही बघू शकता मी कुठे आलेली आहे, D-Martला. तर प्लॅन कॅन्सल झाला, पण मिस्टर बोलले की चल, प्लॅन कॅन्सल झाला आहे पण ॲटलिस्ट आपण D-Martला तरी जाऊन येऊ, थोडंसं फ्रेश होऊया, तू पण आणि मी पण. आणि ते पण जास्त काही कुठे जात नाही. आणि मग आम्ही इथे आलो. मला थ गरजेच्या वस्तू घ्यायच्या होत्या घरासाठी आणि थोडासा किराणा पण घ्यायचा होता. किराणा काही जास्त नव्हता माझा, पण मला हेच इथं घरासाठी लागणाऱ्या वस्तू घ्यायच्या होत्या आणि मेन म्हणजे उर्वीसाठी टिफिन वगैरे बघायचं होता मला. तर इथे बघा आता मस्त असे कंटेनर वगैरे खूप छान ना. इथे ना उर्वीची मस्ती चालू होती. ती बोलत होती मला आहे ना हे बाऊल आणि चम्मचच घे, ऐकतच नव्हती ती. तर म्हटलं अगं ते इतकं काही खास नाही आहे, ठेव आपण नंतर घेऊया, असं तिला काहीतरी खोटं बोलून मी ते ठेवायला सांगितलं. कारण ती खूप जास्त ना हे घे ते घे, ट्रॉलीमध्ये हे टाक ते टाक, सगळं टाकलं होतं, भरली होती अक्षरशः ट्रॉली. पण नंतर मी ती कमी केली, सगळ्या खेळणी वगैरे टेडी घेतल्या होत्या आणि म्हटलं इतकं काय करायचं आहे ना, तर तर कमी केलं. आणि मी क मला जे हवं होतं आम्ही असं फिरत होतो. आणि इथे ही इथे आली का हिची ना खूप म मस्ती असते आणि ऐकतच नाही अजिबात. तिला खूप मजा वाटते कारण खूप वेगवेगळ्या असते वस्तू वगैरे दिसत असतात ना, त्याच्यामुळे मग तिला खूप भारी वाटतं यायला. मुलाला तर खूप आवडतं असं आणि मी तिला नेहमी घेऊन येत असते. आणि इथे बघा खूप गर्दी होती, संडेचा टाईम होता, त्यामुळे ना फार गर्दी होती आणि त्यात आपलं विंटर कलेक्शन D-Martमध्ये आलेलं होतं, तर त्यामुळे तर अजून जास्त बहुतेक असेल गर्दी असं वाटतंय मला, कारण मग संडेची असतेच गर्दी. आणि इथे बघू शकता आता मी <clears throat> माझ्यासाठी मला हे घ्यायचं होतं, तर आता पुढे तुम्हाला दाखवेलच मी काय घेतलं काय नाही. इथे बघत होते, ॲक्च्युली इतकं खूप कन्फ्युजन झालं ना, नेमकं काय घेऊ आणि काय नाही सुचतच नाही. आणि गर्दी त्यामुळे गर्दी असल्यामुळे तर अजूनच काही नाही. आम्ही संडेच्या दिवशी कधी येत नाही, पण आमचा प्लॅन कॅन्सल झाला म्हणून आम्ही इकडे आलो, नाही तर आम्ही ऑफ डेलाच येतो काही घ्यायचं असेल D-Martमधून तर. इथे बघा कुर्ती वगैरे खूप मस्त मस्त होत्या. एका हातात ट्रॉली होती माझ्या आणि एका हातात मोबाईल होता, त्यामुळे मला इतका व्यवस्थित काही तुम्हाला दाखवता आलं नाही, पण जितकं दाखवण्याचा प्रयत्न केला मी, जितकं क्लिप शूट केलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही बघा बघा किती गर्दी आहे, स्टेशनरी वगैरे इथे सगळ्या मुलांचं. आणि इकडे बघा आता इथे आठवलं मला, झाडू बघितल्यानंतर मला आठवलं की मला झाडू पण घ्यायचा आहे. आणि मग मी लगेचच कुठलाही न विचार करता, प्राईज न बघता झाडू लगेचच घेऊन टाकला, कारण मला गरजेचा होता. आणि अशी माझी ट्रॉली भरलेली आहे, अजून तर काहीच नाही, पुढे खूप भरायची आहे. <clears throat> इकडे आली टिफिन सेक्शनकडे. मला उर्वीसाठी ना टिफिन घ्यायचं, तर मागच्या वेळी पण मी D-Martमधून असाच टिफिन घेतला होता, छान होता, पण काय झालं तिला तिच्याकडून व्यवस्थित लागला गेला नाही शाळेमध्ये, मग त्याची रिंग हरवली, सो आपलं जे टिफिनची रिंग असते ना ती हरवली आणि रबर सॉरी ते, मग तो टिफिन काय लागत नव्हता. म्हटले चल आज आपण ना इथूनच घेऊया. टिफिन सेक्शनकडे आल्यानंतर माझ्या लक्षात आलं तिला टिफिन घ्यायचा आहे, टिफिन घेऊन टाकला. इकडे भांड्यांकडे इकडे आली, वाटलं होतं खूप काही काही घ्यावं, पण ना म्हटले चला आता आपण पुढच्या वेळेस आहे ना म्हणजे थोडं थोडं एक एक करून आहे ना घरात घरात वस्तू आपण घरासाठी उपयोगी येणार आहेत, एक एक दोन दोन अशा घेऊन ठेवूया, म्हणजे खूप एकदाही जा जास्त लोड येत नाही बिलला. आणि मग मग अशा विचार केला आणि टाळलं मग मी ते घ्यायचं. आणि इकडे आली मी, आपलं बरंचसं इतकं काही शॉपिंग नाही केली मी, म्हटले आज भरपूर वस्तू स्कीप झालेल्या आहे यात. आणि इकडे आली मी, इकडे बघा आपले चम्मच वगैरे हे सगळं इथेही बघत होती मी. हे तीनचा सेट होता, मला एक चम्मच घ्यायचा होता, नंतर बघितलं हे तीनचा सेट आहे, तर म्हटले नको, बहुतेक तीनचा सेट होता हा, म्हटले इतके तीन मला नको, एकच हवा होता मला प्लेनमध्येच. आणि मग मी ते ठेवलं आणि इकडे इकडे आली, फिरत फिरले भरपूर, घेतलं इतकं काही नाही, जितकं हवं होतं तितकंच घेतलं, कारण D-Martला गेलं की असं वाटतं काय घेऊ आणि काय नाही, काय ठेवू असं होतं. बहुधा माझ्या बाबतीत तर खूप होतं, तुमच्या बाबतीत होतं का नक्की सांगा. आणि आपण जे घ्यायचं नाही ना ते पण घेऊन येतो, असं बऱ्याच वेळेस झालेलं आहे माझं. आणि मग डी आपली बिलची लिस्ट मग फार मोठी होऊन जाती. मग दोन तीन वेळेस मी आता दोन तीन वेळेस जशी गेली आहे ना तशी मी माझ्या मनावर कंट्रोल ठेवलेला आहे. म्हटले नाही, आपण काय करूया, एक एक थोडं थोडं ज्या गरजेच्या वस्तू लागतील ना आपण त्या घेऊन जाऊया. मग अशा पद्धतीने मी इकडे सगळं फिरली. आणि हे जे समोर कंटेनर दिसत आहे ना तुम्हाला, तर त्यातले मी ना द तीन हा पूर्ण सेट घेऊन मागच्या वेळेस घेतला होता आणि छान कंटेनर आहे, मला आवडले. इकडे बकेट वगैरे मी बघत होती डस्टबिन, मला डस्टबिन घ्यायची होती. म्हटले चला बघूया कशी आहे काय, असं बघत होते मी, पण घेतली काही नाही मी. माझं असंच असतं, जे बघते ते काही इतकं घेत नाही. म्हटले चला पुढच्या वेळेस घेऊया, पुढचा वेळ तर काय माझं लवकर येत नाही. हा इकडे मॉप वगैरे. दोन तीन महिन्यातून आम्ही एकदा जात असतो D-Martला, ज्या दर महिन्याला काही जात नाही. काही संपलं जरी ना तर मग इथूनच घेते मी. आणि असं काही जर एक्स्ट्रा घरासाठी किंवा काही एक्स्ट्रा वस्तू आणायच्या असतील तर मग मी ड D-Martच मला योग्य वाटतं. तर इथे मी डस्टबिन बघत होती, डस्टबिन पण मला घ्यायची होती. विचार चालला होता काय करू आता, घेऊ की नको घेऊ. मग नंतर म्हटले चला आपण नंतरच घेऊया. आणि इथे उर्वीचे उद्योग, ते बबलगम ते काय आहे ना ते इथं ठेवलेलं होतं आणि उर्वीनी काय केलं ते काढून लगेच खेळायला लागली. आणि इकडे आहे आपले सोप केसचं सेक्शन. इकडे आली मी, सोप केस पण बघत होती. भारी ना एकदम मस्त, मला तर खूप आवडले. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे असे ना किती वस्तू असतात ना, खरंच मला तर खूप आवडतं असं इथं घ्यायला. आणि हे बघा वेगवेगळे असे सोपकेस, आपले ब्रश वगैरे ठेवण्यासाठी हे सगळे असे स्टँड, काय त्याला काय बोलू शकतो आपण असे स्टँडच, स्टँड नाही तर असे कंटेनर वगैरे इथे बघा. मग मी एक सोपकेस घेतला आणि त्यानंतर मी वळाली दुसरीकडे. उर्वी पण खूप वेड्यासारखी करत होती आणि मिस्टर आहे ना तुम्हाला सांगते एका ठिकाणी उभे होते, कारण की त्यांना काही सुचेनाच काय घेऊ काय नाही, कारण असं गर्दीच्या ठिकाणी खूप त्यांना हे होतं. आणि दिवाळीचा स्टॉकही बघा तुम्ही दिसल्याच असेल तुम्हाला इथे कसं अजून बाकीच होता दिवाळीचा स्टॉकही. आणि इकडे <clears throat> आता मी तुम्हाला दाखवत नाही काय कुठे काय, मी जे जे घेत होते ना तसं तसं कॅमेरा फिरत होता, तर म्हणून तुम्हाला आता ते दिसतंय. किराणा फार काही घ्यायचा नव्हता, त्यामुळे मग मी काय केलं जे लागतंय ते. आणि आणि बराच उशीर झाला आणि बॅक टू होम आम्ही निघालो घरी. एका इथे एका ठिकाणी थांबलो आम्ही, पार्सल घ्यायचं होतं आम्हाला घरी खायला. मग मिस्टर गेले होते पार्सल आणायला आणि आम्ही दोघी गाडीतच होतो. आणि मस्त असं संध्याकाळचाही व्ह्यू भारी वाटतो. मग घरी आल्यानंतर हे सगळं मी काढलं सामान. आणि बघा इथे तेल पाऊच, सोया चंक्स, मनुके, बिस्किट, इकडे खमण ढोकळा, चवळी, राजमा, वाघबकरी चहा. एकदा म्हटलं चला बघूया कसा लागतोय आपण टेस्ट करून. इथे कॉफी बॉटल आहे, मसाले, हा टिफिन स्टीलचा, स्टीलचा टिफिन महाग आहे की स्वस्त आहे मला नक्की सांगा. मला ह्या प्राईसला मिळाला तो. आणि इकडे हे मसाले, मॅगी, मॅगी टोमॅटो केचप आणि इकडे आपले साखर, जिरे, मोहरी, बरेच कमीच आहे, मसाले जास्त घेतले मी. आणि इथे राजमा, तांदूळ, दोन प्रकारचे तांदूळ घेतले, साबण, आपले तेल देवाचं, आणि इकडे चाळण डबे असं घेतलं मी, रिन, मीठ, हळद, स्नॅकमध्ये घेतले कुरकुरे वगैरे. अशा पद्धतीने मी माझा छोट थोडा शॉर्टकटमध्ये केलेली खरेदी. आणि आता पुढे मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले. ही माझी D-Martची लिस्ट. मी सगळं चेकही करत होते, बरोबर आणलं आहे की नाही आणलं आहे सगळं, प्राईज वगैरेही बघत होते. तर म्हटले चला आता आहे ना हे कसं चेक केलं म्हणजे बरं, काही आयटम एक्स्ट्रा ॲड झाले तर नाही ना, असंही होतं कधी कधी. मग हे बघा मी अजून डोअरमॅट घेतले हे दोन, आणि माझ्यासाठी घेतलेत टी शर्ट, हे टी शर्ट आणि प्लाझो पॅन्ट घेतली. अशा पद्धतीने माझी मा खरेदी झालेली आहे. तर तुम्हाला माझी प्लाझो पॅन्ट आणि टी शर्ट कसं वाटलं मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. स चॅनलवर कोणी नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care, thank you.